नमस्कार बालदोस्तांनो, साने गुरुजींच्या गोड गोष्टी यती की पती प्रकरण सहावे. शीर्षक आहे मातृभूमीचा त्याग. वाचन स्वर दीपाली कात्रे. विजय असा सुटला बर का. मुक्ता, रुक्मा, विजय आता परत आली. आता मुक्ता घाबरली. ती काय म्हणाली, रुक्मा काका आज तुम्ही आमच्याकडेच झोपा, मला भीती वाटते. रुक्मा म्हणाला, हो त्या दुष्टाला कळले तर दौडत येईल तो. सारी झोपली. इकडे तो तुरुंग शिलगला, पेटला. पहारेकरी जागे झाले. त्यांनी ग्रामणीच जाऊन सांगितले. तो दातोट असं खात आलं. तुरुंगामध्ये आल्याबरोबर कोठडीजवळ केला. कागद पेटले होते, पेटी फोडलेली होती, चोर पळून गेला होता. धावा धावा, त्या थेरड्याच्या घराला वेढा घाला, जा विजयला जिवंत धरून आणा, जा, आता तो वाचत नाहीये. सरकारी इमारतीस त्याने आग लावली काय, आता मरले का म्हणावे, जा दौडा, असा तो हुकूम देत होता. मध्यरात्र झाली होती, परंतु रुक्मा जागा होता. तो धनुष्याच्या बाणांना धार लावित होता. तो त्याने घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकला. त्याने मुक्ताला हाक मारली. ती उठली. विजय उठला. संकट आली. आता मुक्तानं काय केलं, तिथं एक पेटारा होता, त्यात तिने विजयला लपवलं. पेटाऱ्यावर हंतरुण घातलं. ती निजून गेली. घोडेस्वार आले, मशाली पाजळून घरात शिरले. विजय कुठे आहे असं दरडावत विचारलं. मुक्ता सहज उठली आणि म्हणली, हां तुम्ही तर त्याला तुरुंगात घातलेत, द्या ना माझा विजय, का छळतात याला? विजय इकडे नाही आला? नाही. तो तर पळून गेलाय तुरुंगातून. नाही, येथे नाही आलाय. घोडेस्वार परत निघाले, गेले. विजयने आतून झाकण उघडले, तो बाहेर आला. आता तिने विचारलं, विजय गुदमरला नाहीस ना रे? नाही ग, आहे खाली पेटाऱ्याला मोठं भोक आहे ना. पुन्हा सारी झोपली. घोडेस्वारांनी ग्रामणीस विजय तेथे नाही अशी बातमी दिल्याबरोबर तो संतापला. मी स्वतः येतो, त्या घरातच तो असला पाहिजे. आता पुन्हा सारे परतले. पुन्हा कठीण प्रसंग. विजय पुन्हा पेटाऱ्यात शिरला. वरून नीट हंतरुण करण्यात आले. ग्रामीण तो ग्रामणी आला आणि त्याने शोध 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 शोधले, आहा, परंतु विजय नाही मिळाला. बराच वेळ बसून निराश होऊन तो निघाला. मुक्ता तळमळत होती. तिला वाटत होतं विजय गुदमरेल, हां तीच भीती. ग्रामणी माघारा वळताच तिने अंथरूण दूर केला. पेटारा उघडला. तो विजय निश्चल, हालचाल नाही.
तिने किंकाळी फोडली आणि ती नेमकी ग्रामणीने ऐकली. काहीतरी भानगडे असे त्याला वाटले. त्याने एकाला चौकशी करायला पाठवले. तो एकदम घरात आला तर विजय मूर्छित पडलेला. रुक्मा त्याला सावध करत होता. मुक्ता वारा घालत होती. हो, माझ्या पतीचे प्राण वाचवा, मला मुलगी माना. विजयचा काय आहे अपराध? आम्ही विधीने लग्न लावले आहे, माझी कीव करावं. ती तिला दूताच्या पाया पडत म्हणाली बरं का. मुली निश्चिंत राहा, परंतु विजय सावध झाल्यावर त्याला इथे ठेवू नका, कुठेतरी दूर देशाबाहेर जाऊ दे, असं म्हणून तो निघून गेला. ग्रामणीने विचारलं, काय काय होती भानगड? नाही हो, ती मुलगी दुःखाने बेशुद्ध होऊन पडली, गरीब बिचारी. तो करुणेने म्हणाला खरा. ते सारे जाऊ लागले. विजय इकडे सावध झाला. मुक्ताच्या प्राणात प्राण आले. विजय, तुला बरं वाटतंय ना रे? अगं तू जवळ असलीस म्हणजे का नाही बरं वाटणार? विजय, तुला निघालं पाहिजे, काही दिवस तरी तुला दूर गेलं पाहिजे. इथे धोका आहे, तुझ्याबरोबर मी नाही येऊ शकणार आहे, बाबा एकटे आहेत. परंतु पुन्हा आपण भेटू. माईजींकडून राजाच्या कानावर घालू. निघ राजा, तू निघ. रुक्मा काका आणि मी तुला पोचवतो. रुक्मा काका चला, आपण याला पोचवू. जंगलातले सर्व रस्ते रुक्मा काकाला माहीत आहेत. कर तयारी. तू रुक्मा काकांची तलवार बरोबर घे. रुक्मा काका धनुष्यबाण घेतील, मी ही तलवार घेते. चल, वेळ नाही गमवता कामा आपल्याला. मुक्ताच्या वडिलांच्या पाया पडून विजय निघाला. रुक्मा व मुक्ताही निघाली आणि गावाबाहेर पडून जंगलात घुसली. पहाट झालेली, दिशा उजळू लागल्या. तो ग्रामणीला कोणीतरी बातमी दिली की विजय पळून जात आहे आणि तो जंगलातून जात आहे. ग्रामणी उलटला, हत्यारी सैनिक घेऊन निघाला. त्याने बरोबर शिकारी कुत्रा घेतला. त्याने बरोबर आपला नेहमीचा तो शिकारी कुत्रा रक्ताचा वास घेत, म्हणे कुत्रा जातो, रस्ता शोधतो, माणसाला हुडकून काढतो. मग काय, जंगलात घुसलेले लोक आरडाओरडा करू लागले. विजय, मुक्ता, रुक्मा यांच्या कानावर तो गदारोळ आला. तिघे बराबर जात होती. आता चांगलाच दिवस उजाडला. पक्षी उडू लागले. विजय, मी या झाडाच्या आड उभा राहतो आणि जे येतील त्यांच्यावर बाण सोडतो. माझा बाण चुकणार नाही. तू त्या बाजूस जा. त्यांनी दोन तुकड्या केल्या आहेत बघ. तलवार घेऊन तिकडे तू उभा राहा. मुक्ता, तू विजयच्या जवळ राहा, म्हणजे त्याला स्फूर्ती येईल. रुक्माने असा सल्ला दिला. त्याप्रमाणे ते तयारीने राहिले. आता ग्रामणीची माणसे येत होती. तो पहा, बाण सुटला, पडला एक, पुन्हा बाण, दुसरा पडला, तिसरा.
हा हा कार उडाला, बाणच बाण. परंतु तिकडे काय, तिकडे विजयनेही एकाला पाडले. दुसरे दोघे धावले. विजयच्या पायावर वार बसला, परंतु वार ज्याने असा केला त्या मुक्ताने वार करणाऱ्याचे मुंडकेच उडवले. ग्रामणीचे भाडोत्री लोक घाबरले, पळाले. परंतु ग्रामणी निवडक लोक घेऊन पाठीमागून येत होता. मुक्ताने पटकन पदर फाडून विजयची जखम बांधली. विजयच्या रक्तापाठोपाठ कुत्रा येऊ नये म्हणून तलवारीने स्वतःचा पाय कापून घेतला. तिने आपले रक्त सांडले. विजय, तू तिकडे जा, मी इकडून येते. हेतू हा की कुत्रा आपल्या रक्ताच्या वासाने यावा. पायाचे रक्त गळत होते. तो पहा ग्रामणी आणि त्याचा कुत्रा, ते पहा आणखी हत्यारबंद लोक. परंतु रुक्माने बाण मारून कुत्रा ठार केला. भराभर त्याचे बाण येऊ लागले. ग्रामणी मात्र घाबरला. तो विजय परदेशात जात असावा. परागंदा झाल्यावर तो माझे काय करणार आहे, कशाला उगीच त्रास घ्या असे मनात ठरवून तो उरलेल्या लोकांना काय म्हणाला, चला चला जाऊ माघारे, जाऊ दे पळून त्या पळपुट्यांना देशाच्या बाहेर, पीडा गेली म्हणजे झालं. सगळे माघारी वळले. रुक्माने एक बाण मारला आणि ग्रामणी जरा चाटूनच गेला. ग्रामणी जो पळत सुटला. आता संकट नाही असं रुक्माला वाटले. तो विजय आणि मुक्ता यांना शोधित आला. तिघांची गाठ पडली. रुक्मा रस्ता दाखवत होता. तर तेवढ्यात मुक्ताच्या पायाकडे एकदम विजयचे लक्ष गेले. अगं मुक्ता, काटा का लागला? किती रक्त गळतंय, पाहू दे बरं. तो पाहू लागला. अगं ही तर तलवारीची जखम, इथे कशी काय जखम झाली? अरे तुझ्यासाठी तिने पाय कापून घेतलाय, तिच्या रक्ताच्या वासाने कुत्र्याने यावे म्हणून, नाहीतर ती तुझ्या मागावर कुत्रा गेला असता ना. मुक्ता, किती तुझे विजयवर प्रेम, परंतु तुमची आज ताटातूट होणार आहे. मला वाईट वाटतंय, परंतु तुम्ही पुन्हा भेटाल. मी राजाकडे जाईन, मी जुना शिपाई आहे. राजाजवळून तुझ्यासाठी माफीपत्र आणीन हो विजय. रुक्मा असं मनापासून सांगत होता. विजयने मुक्ताची जखम बांधली. विजयच्या खांद्यावर हात ठेवून ती जात होती. आता जंगल संपलं, समोर अफाट मैदान. कनोजच्या राज्याची हद्द थोड्या अंतरावर असलेल्या नदीजवळ संपत होती. त्या नदीपलीकडे दुसरे राज्य. मग धोका नव्हता. ती तिघे तिथं बसले. विजय, अरे जा आता, वेळ दवडण्यात अर्थ नाही, काळजी नका करू, मी आहे तुझ्या मुक्ताला, असं रुक्मा म्हटल्यावर विजय आणि मुक्ता एकमेकांस सोडवताना त्यांना जरा वाईट वाटलं.
विजय, पुन्हा कधी रे तू भेटशील? कधी तुझे गोड बोलणे, गोड हसणे पुन्हा मिळेल? कसे हे दुर्दैव! लग्न होऊन अजून 4 दिवस आपण सुखाने एकत्र राहिलो नाही तर आपली ही ताटातूट. हा कोणतं पाप केलं रे आपण? अगं मुक्ता, रडू नको, सारे चांगले होईल. मी तुला विसरणार नाही. तू माझ्या हृदयात आहेस. तेथे तुला भावनांच्या रंगांनी रंगवीन. आपण पुन्हा लवकरच भेटू हो. चला चला, आटपा. रुक्मा घाई करत होता. हातात तलवार घेऊन विजय निघाला. मुक्ता त्याच्याकडे पाहत होती. विजयही पाहत होता. शेवटी तो दूर गेला. रुक्मा आणि मुक्ता माघारी आली. विजय त्या नदीतीरी आला. नदीचे पाणी प्याला. मातृभूमीचे शेवटचे दर्शन. तिला त्याने प्रणाम केला. ते पलीकडचे तीर आणि तो आता परराज्यात शिरणार. जा विजय, जा. शूराने डगमगू नये, जा. ही कथा इथेच संपली. प्रकरण 7वं, परिभ्रमण. नक्की ऐकूया.